Guys, welcome to my YouTube channel. आज आहे संकष्टी चतुर्थी, तारीख आहे सतरा जानेवारी. एक वर्ष झालं माझे चॅनलला, अजून तर जायला भेटत नाही, या चिंच पण टाकायला भेटत नाही. तर बघूया आता संकष्टी तुम्हाला दाखवतो. मोरावे गावात ते मंदिर बांधलेले आहेत पाण्यात समुद्रात, तिथं मी जात आहे. ते माझे मित्र येणार आहे, एक पेनवशी मित्र येणार आहे, युट्यूबर आहे, इसके जाणार, त्याला बामणडोंगरीशी उचलतो. बघा अजून एक गावांचं कोण असेल तर त्याला घेऊन जातो. चला पुढे बघत राहा. गाडीविषयी शूट करताना ना बघू, त्याला सांगेन पाठी बस बसवणार आहे त्याला. बघू आता आता मोराईचे पण माझे मित्र आहेत, ते पण बोललेले, बघू त्यांना घेऊन जातो मी आता. बामणडोंगरी रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे. एकदा आता मित्र येत आहे, त्याला उचलतो मी आता. बघू तिकीट काउंटरच्या इथं आलंय बोलतं. त्याला खास ट्रेनशी बघू शकता. त्याला आता मी पिकअप करतोय. आम्ही बघू शकता बामणडोंगरी स्टेशनला उचललं आता बामणडोंगरीशी. चला आता जाऊ मोरावे लांगेश्वर मंदिर, तिथून डायरेक्ट बोट आहे.
ठीक आहे चल.
तुम्हाला दर्शन करू. हे आपली भूमिपुत्र भवन.
ओके ठीक आहे चल, कट कर. किती लांब आहे इथून?
दहा मिनिटं आपण थोडा लॉंग कट जाऊ,
काय तरी जाऊ.
लॉंग कट जाऊ. जोरामध्ये देऊळ पण दाखवतो तुला शंकराचा. शंकराचा महाशिवरात्रीला इथं गर्दी असतो भरपूर. जिओ बिल्डिंग. तर आता फायनली मी आहे ना बोटीत बसलेलो आहे.
हा बाय हा त्याच्या हात नगडी आता ठेवला होतो तिथं हात नगडी
बघू शकता आता फायनली बोटीत बसलेलो आहे मी मोरावे याच्या इथं.
आतमध्ये कुठं पण ठेवा आतमध्ये.
तिथं आराम होते. इथं दादा आहे. दादा नाव काय तुमचं सांगा?
तेजस मात्रे.
तेजस म्हात्रे दादा.
याला पाहिजे बघ, ठेवूया ना त्याला. गरम आहे, तापलाय ना, तापलाय, गरम आहे.
मोरया.
पाणी काय आहे तुम्हाला? मला तुम्ही काय केला?
बघू शकता आता फायनली वरीत बसलेलो आहे. चला एकदाशी निघलेलो आहे वरीतून.
भीती वाटते रिक्स नाही.
रिक्स वाटतंय.
रिक्स म्हणजे मोबाईल पराची.
ती राधा मावशीची बोट तर
म्हणजे ती दुसरी नाही, तो पोऱ्या तो पिवला टी शर्ट बा, तो पोऱ्या.
हा तो त्यांचा पोर आहे ना.
हा हा नेरूळची.
आता काय मशीन ती चालेल इंजिन.
हा इंजिन.
चला गाईस, आता इंजिन चालणार आहे, बघू शकता इंजिन चालणार आहे.
हे बघू शकता आता उभा राहिलेला आहे मी, उन्हाची भीती वाटते दुसरं काय ना. बघू शकता मंदिर दिसत आहे, फायनली मंदिर दिसत आहे आम्हाला. जर तुम्हाला यायचं असेल तर टाइम तुम्हाला दाखवतो मी नंतर, ते टायमाला यायचं, दोनच्या अगोदर यायचं. फुकट सर्व्हिस आहे इथं, तुम्ही बघत राहा गाईस. बघा वाशी बिशी सगळा दिसतो. आता सेतू गाईस, आता सेतू बघा अति सुंदर दिसत नाही पण नवी मुंबई महानगरपालिका थोडा दिसत आहे, भीती वाटत. मंदिर आता दिसतंय थोडं, टायमाला पोहोचू आम्ही. चला आता बसतो मी. बघू शकता आता आम्ही पोहोचल्यावर भेटू. थोड्या वेळात आम्ही पोहोचू आता तेव्हा मंदिराच्या जवळपास आलोय, मंदिराच्या आसपास आलेलो आहे मी आता, बघू शकता. चला पुढे भेटू. बघू शकता काही हे दादा वरीन उभा आलेला आहे.
फायनली आपण या मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत बघा. श्री मुरबा गणपती मुरबा ना मुरंबा, श्री मुरंबा गणपती देव प्रसन्न मोरावे.
थांबा थांबा.
अद्भुत म्हणजे असा हा
सीडी बीडी आहे काय बघू finally first time first time आलेलं आहे गणपती बाप्पा. यशाना खूप हे दे मला.
सावे श्री सातवे विघ्न दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवाशी तीन म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीशी. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनात्याला मिळे धन, पुत्रात्याला मिळे पुत्र, मोक्षाला न मिळे गती. जपता श्री महागणपती स्तोत्र, सहा मासात हे फल, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी ना अंश. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र, अशा विद्यार्थ्या मृता सरी स्वामी समर्थ. जय
समोर मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
इथं काय नाश्ता?
दर दरवेळी नाश्ता असतो इथे.
ओके बघा इथं नाश्त्याची पण उत्तम सोय आहे. सकाळपासून किती ट्रिप झाल्या असतील, म्हणजे किती होड्या आल्या असतील?
आता चालू आहे साडे अकराला.
आता चालू झालेलं आहे. साडे अकरा वाजता चालू होतं डेली दर, म्हणजे वेळेत साडे अकरा वाजता चालू होतं. बघा.
पाणी टाइम असतो ना, पाणी टायमिंग तेव्हा भरतीला.
ओके, जशी पाण्याची थोडीफार तरी भरती पाहिजे. ओके बघा आता ही तिसरी बोट आलेली आहे. मगाशी एक बोट आमची, नाहीतर दुसरी, आणि ही आता तिसरी बोट आलेली आहे बघा. जबरदस्त बोट आहे, म्हणजे बॅक टू बॅक तीन ते चार बोटी इथे. काय जाईल पण आता लगेच ही जाईल काय? जाऊ तर.
बघू ही मंडळी कुठनं आलेले आहेत. ताई कुठनं आलात आपण? चिरले. खूप जण आहेत म्हणजे आम्ही बोटी आलेले आहेत बघा. जर तिकडे बघितलं तर दुसऱ्या वाटला मस्त ना, मस्त एकदम भारी. दादा काय सांग
दादा काय सांगशील, कसं आहे म्हणजे इथलं दर्शनास भाविक भक्तांनी यायचं असेल तर कुठून यायचं, आणखी कुठला कुठला मार्ग आहे? आता मोरावे बंदराचा जेटीचा आहे, आणखी दुसरा मार्ग?
सारसुले म्हणजे नेरूळ साईडहून पण तीन चार मार्ग आहेत. तुम्ही स्वतःची होडी पण घेऊन येऊ शकता, बोटी घेऊन पण येऊ शकता. बघा खूप सुंदर. कुठून आणखी? ओके, ती जेटी अटल सेतूची जेटी, हा तिथून. आता एकदम जबरदस्त माहोल आहे इथला. लागले. हा बोल गणपती बाप्पा मोरया. चला
R R Mhatre काय चॅनल चला.
लाईन पूर्ण समुद्र किनारपट्टीला लागली. दादा जाईल काय लगेच?
चला आता फायनली आम्ही चाललेलो आहे.
येतील. काय दादा वाटतं किती जण येतील तरी दिवसभरात?
काय जास्त
हा उतरून दे, मी कसे लगेच कसे जाईन.
ते बोट बाहेर तिकडे गेली. हा बघा आता
काय काय पाहिजे?
पण पहिले
हे बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे परतीचा प्रवास तीच बोट मध्ये. चला बाय बाय मुरबा देव. काका आहेत मोराई गावचे.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
काही बघू शकता आता.
आता बघा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा जिथे आतून आलो होतो ना आणि तिथेच चाललेलो.
आयो काय शांत होईना, आयो कंटिन्यू गाणीच होती. बॅक टू बॅक बोटी यायला लागल्या बघा. आणि सगळे मेल वर्जन आहेत.
अरे अरे अरे
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया, निहाल आलेला आहे. मोरया मोरया.
मस्त वाटतं, शपथ भारी. तर येऊ आपण दर्शन करशीला.
बघ गर्दी अजून बघ, अजून गर्दी बघ.
खूप गर्दी आहे मित्र, बघा गर्दी बघा.
पहिले तू बॅग घे, हा ती पहिले बॅग घे.
हा हा पहिले माझी बॅग घ्यायला लागेल. जर मित्र बघितलं तर आम्ही पहिला दर्शन केलेलं आहे, म्हणजे पहिली बोट आमची गेलेली आहे. आणि त्यानंतर इकडे गर्दी बघा, अफाट गर्दी आहे. अजून जवळजवळ तीन ते चार बोटी जातील.
अजून निघली एक.
हा खूप पब्लिक आहे.
चला आता झाले, तुम्हाला टायमिंग दाखवतो आता कितीला यायचं तिथं, अकरा ते
दादा किती वाजेपर्यंत दर्शन चालू राहिला? अडीच वाजेपर्यंत.
आधी.
म्हणजे पाणी पूर्ण भरला की बंद? ओके
परत पाणी सुकल ना मग दर्शन बंद.
ओके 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 चला. एक एक बोट जाते ना, पहिली गेली महिला मंडळ, त्यानंतर यंगस्टार आणि ज्येष्ठ नागरिक चाललेले आहेत बघा. कडक अनेक भक्तजन आहेत आणि खरंच चांगला उपक्रम आहे, कारण की पूर्णपणे फ्री सर्व्हिस आहे. इथे जर बघितलं ना टोटली फ्री सर्व्हिस आहे. चार ते पाच बोटीच आहे त्यांच्या आणि बघा प्रत्येक बोटीत पंचवीस पंचवीस तीस तीस माणसं जात असतात.
चला चला
आणि दिवसभरात मला वाटते हजारोच्या संख्येने भाविक भक्तजन इथे दर्शनास येत असतील, हंड्रेड पर्सेंट शुअर. कारण की आम्ही गेल्यानंतर इकडे लाईन बघा किती मोठी आहे. जवळजवळ इथे अजून शंभर ते दीडशे माणसं लाईनीमध्ये उभे आहेत, म्हणजे अजून तीन ते चार बोटी जातील.
तिथं.
मोरया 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 मोरया.
मोरया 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 मोरया.
आता डंबल आहे.
बढिया. आमचा हिंदुस्थानी ग्रुप आहे आणि गणपतीचं दर्शन होत आहे, या भाग्याची आम्हाला गो- अ, भा- भाग्याची गोष्ट आहे.
दादा कुठून आलात आपण?
धन्यवाद. अ, म, हे सेक्टर आठ मध्ये आमचा गा- यो- योगा ग्रुप आहे.
Ulve.
ओके, योगा ग्रुप आहे.
हा योगा ग्रुपचे आम्ही पन्नास लोक आलेले आहेत. तुम्ही आमचा व्हिडिओ घेताय, फार फार धन्यवाद.
नक्कीच बघा, एकदम जोश योगाने म्हणजे डॉक्टर हे
Thank you, thank you. Kyavi Patil,
गणपती बाप्पा,
आपलं.
Kyavi पाटीलला सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
हा, चला चला.
बघू शकता इथं आलेलो आहेत आणि आता दोन वाजलेले आहेत. अडीच वाजेपर्यंत असतं, पण कसं आता आम्ही लवकर आलेलो, आता नंतर मॅचला जाणार आहे. बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे भेटूया. आता बघूया आता कधी येईल ब्लॉग, आता सांगता येत नाही कारण की टाईम नाही भेटत. बघूया आता का करण्याचा प्रयत्न करीन ब्लॉग. तर तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा थोडा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.